नमस्कार, मी DT Ambegave, मुख्य संपादक, सत्य पोलीस टाइम्स. सामान्य जनतेचा आवाज बुलंद करण्यासाठी सत्य पोलीस टाइम्स या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा.
तळे विभाग शिक्षण प्रसारक मंडळाचे द ग तटकरे कला आणि वाणिज्य महाविद्यालयाचे श्री मनोहर केशव रणदिवे ग्रंथालय, मराठी विभाग आणि राष्ट्रीय सेवा योजना विभागाच्या संयुक्त विद्यमाने वाचन संकल्प महाराष्ट्राचा या महाराष्ट्र शासनाच्या उपक्रमाच्या निमित्तानं गुरुवार दिनांक 2 जानेवारी ते 3 जानेवारी 2025 असे 2 दिवस ग्रंथ प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी तळे विभाग शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष श्री चंद्रकांत रोडे यांच्या हस्ते ग्रंथ प्रदर्शनाचं उद्घाटन करण्यात आलं. तसेच डॉक्टर एस. आर. रंगनाथन यांच्या प्रतिमेस संस्थेचे सचिव श्री मंगेश देशमुख यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करण्यात आले. याप्रसंगी संस्थेचे विश्वस्त मारुती शिर्के गुरुजी, महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर नानासाहेब यादव, प्राध्यापक, प्राध्यापकेतर कर्मचारी, महाविद्यालयाचे ग्रंथपाल श्री मनोज वाढवळ, सहाय्यक मंगेश पोळेकर आणि विद्यार्थी मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते. या ग्रंथ प्रदर्शनात व्यक्तिमत्व विकास प्रेरणादायी ग्रंथ, चरित्र ग्रंथ, संदर्भ ग्रंथ, कथा, कविता, कादंबरी, नाटक साहित्य, मराठी विश्वकोश, वर्ल्ड बुक इन्सायक्लोपीडिया, विविध पुरस्कारप्राप्त ग्रंथ आणि विविध विषयावरील ग्रंथांचा समावेश करण्यात आला होता. वाचनविषयक आवड निर्माण करणारे विविध उपक्रम संस्थेमध्ये सतत राबवले जातात आणि त्याचा फायदा हा विद्यार्थ्यांमध्ये मोठ्या प्रमाणात होतो. या ग्रंथ प्रदर्शनामध्ये एका दिवसामध्ये 125 ते 150 विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. सदर ग्रंथ प्रदर्शन पाहण्यासाठी महाविद्यालयाचे प्राध्यापक, प्राध्यापकेतर कर्मचारी, चौथीपासून ते पदवीधर सर्व विद्यार्थ्यांनी लाभ घेतला आहे. तसेच ग्रंथालयाचे वाचक वाढण्याच्या दृष्टीनं ग्रंथालयामध्ये सेल्फी बुकचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी विद्यार्थ्यांनी पुस्तकासोबत सेल्फी फोटो घेऊन ग्रंथ प्रदर्शनाचा आनंद लुटला. 29 डिसेंबर रोजी महाविद्यालयातील ग्रंथालयाची स्वच्छता करण्यात आली. सदर ग्रंथ प्रदर्शन यशस्वी करण्यासाठी महाविद्यालयाचे प्राध्यापक, प्राध्यापकेतर कर्मचारी, ग्रंथपाल श्री मनोज वाढवळे यांनी विशेष परिश्रम घेतले.
सामान्य जनतेचा बुलंद आवाज, सत्य पोलीस टाइम्स.